महाजी शिंदे यांच्या नावाचा राष्ट्र गौरव पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला हे माझा भाग्य आहे पण हे सर्व जे विरोधक आहेत त्यांच्या पोटदुखी उठलेली आहे पोटसूळ उठलेला आहे आणि या पोटदुखी द्वेषाने पछाडलेले आहेत या द्वेषामध्ये ते काय बोलतात तेही त्यांना कळत नाही महाजी शिंदे यांचा अपमान केलाय एका महापराक्रमी योद्ध्याचा अपमान केलाय त्याचबरोबर या ठिकाणी साहित्यिकांना देखील दलाल म्हटलंय या तमाम महाराज दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे या साहित्यिकांचा देखील के अपमान केलाय दलाल म्हणून आणि त्याच बरोबर या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचाही अपमान केलाय राजकारणा पलीकडेही जाऊन काही नाती जपायची असतात संबंध जोडायचे असतात हे पवार साहेबांनी दाखवून दिलं आणि मी देखील माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत काय माझ्या दहा वर्षाच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत चाळीस वर्षाच्या माझ्या सामाजिक कारकिर्दीमध्ये मी कधीही राजकारणाच्या कक्षेमध्ये बांधून स्वतःला घेतलं नाही मी राजकारणाच्या पलीकडे मैत्रीही जपली संबंधही जपले आणि म्हणून तर या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो आणि म्हणून जे आज आरोप करतात जे दोष देतात जे लोकांचा अपमान करतात या सर्व लोकांना या महाराष्ट्रातली जनता धडा शिकवेल विधानसभेत तर त्यांचे चारी मुंड्या चित केलं जसं पाणीपतची लढाई तिकडे केली माजी शिंदेनी तसं या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके शेतकरी लाडके भाऊ सगळ्यांनी या विरोधकांचं पाणीपत केलं अरे त्यांना विरोधी पक्षनेते एवढी संख्या पण नाही दिली तरी सुधरत नाहीत आणि आता असेच ते बोलत राहिले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये त्यांचा सुपळा साफ होईल चारी मुंड्या चित होतील